madha तालुक्यातील तुळशीत मोहरम उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. श्री संत माळीआप्पांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या तुळशीत मोहरम सण हा हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येत करतात. 3-4 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. या निमित्तानं थोरली आणि धाकटी सवारी निघते. 7व्या तारखेला थोरली सवारी उठते, त्याची मिरवणूक उत्साहात काढली जाते. तर 9व्या तारखेला थोरली आणि धाकटी सवारी निघते. या दोन्ही सवारीच्या रात्रीला कतलगी रात म्हणतात. हा मोहरम पाहण्यासाठी जिल्हाभरातील नागरिक तुळशीत येतात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.